नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण फणसाचे वेफर कसे बनवायचे ते बघणार आहे, जे उपवासाला तुमच्या चालू शकतात असे फणसाचे वेफर एकदम क्रिस्पी आणि कुरकुरीत होतात, जे वर्षभर पण तुम्ही हवाबंद डब्यात ठेवलात तर टिकतात ते. चला तर मग फणसाचे वेफर बनवूया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसेल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्याबद्दल बेल आयकनचं बटन आहे ते क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. असा अख्खा fanas घेतला आहे गऱ्याचे वेफर करायला. त्याला मधीच असा आधी कापून घ्यायचा आहे, दोन तुकडे करून घ्यायचे त्याचे. असे दोन तुकडे करून घ्यायचे आणि हा चीक असतो तो पेपराने आपल्याला काढून घ्यायचा आहे. आता ह्याचे थोडे थोडे आपण हे करून गरे काढून घेऊया. असे सर्व गरे काढून घेतले. आता ह्यातले अर्धे आम्ही कापून घेणार आहे पातळ. कसे कापायचे ते दाखवते मी. मधल्या बिया काढून आपल्याला पातळ कापून घ्यायचे आहेत. ह्या अशा मधल्या बिया सर्व काढून घ्यायच्या आहेत. ह्या अशा मधल्या बिया काढून घेतल्या आहेत मी आणि असे पातळ पातळ आपल्याला कापून घ्यायचे आहे. असे सर्व पातळ पातळ स्लाइस करून घ्यायचे आहेत आपल्याला. असे सर्व पातळ स्लाइस करून घेतलेत मी. आता हे आपल्याला खोबरेल तेलात तळून घ्यायचे आहेत. तर गॅसवर कढई ठेवले, त्यात मी खोबरेल तेल ओतले, अर्धा लिटर खोबरेल तेल घेतले. ते चांगलं तापवायचं आहे आपल्याला. आता हे गरे आपल्याला एका ताटात थोडे थोडे काढून घ्यायचे आहेत आणि त्याच्यात थोडीशी हळद घालून, हळद आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे थोडंसं आणि मिक्स करून घ्यायचं आहे. छान हळद आपण लावून घेतले. आता तेल तापलं आहे का आपण बघूया. तेल अजून थोडं तापायला पाहिजे, तापलं नाही आहे. आता गरा वर आला आहे म्हणजे आपलं तेल छान तापलं आहे. आता आपण त्यात बाकीचे पण गरे टाकून घेऊया. असे झाऱ्यावर घ्यायचे थोडे थोडे आणि सोडायचे आहेत.
आता चमचा घालायचा नाही आहे लगेच, ते आपणच वर येतात थोड्या वेळाने. खोबरेल तेल आहे म्हणून थोडासा त्याला फेस येतो. जसे आपले गरे भाजत जाणार तसं त्याचा फेस कमी होत जाईल. आता जसे गरे आपले वर आले तसं आपला फेस कमी झाला आहे तेलाचा. त्याला छान आपण क्रिस्पी करून घ्यायचे. छान असे फ्राय झालेत आपले वेफर. आवाज पण येतोय. हे छान क्रिस्पी झाले. आता काढून घेऊया आपण याला. असे आपले गऱ्याचे वेफर रेडी आहेत. क्रिस्पी आणि कुरकुरीत एकदम क्रिस्पी झालेत. कशी वाटली तुम्हाला रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की कळवा. वर्षभर आरामात टिकतात हे वेफर्स. उपवासाला वगैरे खाऊ शकता तुम्ही.